Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. सगळेजण आपापली काळजी घेत राहा. तर चला, इकडे ही दोडक्याची भाजी बनवली आहे मी. म्हणलं डबा भरून घ्यावा मिस्टरांचा. आणि इकडे पहा, नाश्त्याची तयारी करून ठेवली. फक्त आता वाटाणा सोलायचा आहे. म्हणलं आज वाटाणा घालूया आपण पोह्यामध्ये. थोडं कोशिंबीर बनवली आहे, दोडक्याची भाजी आहे, पोळ्या झालेल्या आहेत. आता म्हटलं टिफिन भरावा. आज विरांश आमच्या ना गॅदरिंग आहे, त्याच्यामुळे मला काय मी थोडंसं उशिरा जाईन विरांशकडे. रसिकाने आज हाफ डे काढलेला आहे. आज तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. विरांशचा डान्स. चला आता इकडे बनवते मी पोहे, नाश्ता. त्यांचा टिफिन भरून घेतला आणि म्हणलं आता नाश्त्याचं बघावंच. मिस्टरांची झाली आंघोळ. चला या नाश्ता करायला. आज सगळं मस्तपैकी कढीपत्ता आहे, मटार आहे, थोडा लिंबू पिळते. चला या पोहे खायला.
आपल्याला सोडून जातील असं वाटलं नव्हतं, असं सुनेत्रा पवारांनी म्हटलंय. इच्छा नसताना सगळं
हे दा कुलकर्णी साहेब, खीस घालायचा राहिलाय थोडा.
स्वतःच्या आणि पक्षाच्या प्रतिमेची काळजी घ्या.
चला घ्या.
प्रशासन, अधिकारी यामुळे.
बघा, मी खीस विसरला होता घालायचा, तर मला ह्यांनी आठवण करून दिली. विरांश आलाय आमच्याकडे आणि विरांश करतो ड्रॉइंग. हे बघा विरांश काय बघा, सेम टू सेम ड्रॉ करणार आहे. आणि आजीने त्याला ना मदत केली आहे विरांशला, हो की नाही? म्हणून मीच केली ना मदत तुला, मी शिकवतो ना तुला. घाण पाणी झालंय आता, हे टाकू का मग, टाकू का? दुसरं काय झालं, रसिकाने विरांशला इथं आणून सोडलं मगाशीच, कारण का आज त्याची स्कूल नाही आहे विरांशी, तर आज त्याचं गॅदरिंग आहे. तर मग रसिका म्हणली, आणि मावशी इथं येतात 11 सव्वा 11ला, त्याच्यामुळे मला थांबावं लागतं, सासूबाई आहेत तर. तर हे बघा विरांश माझा कसा छान छान आज आता येताना त्यांनी काय केलं माहिती का, कलर बॉक्स आणलेला आहे हा, आणि कलर देतो तो. आता ते हे सोनू, ह्याला सगळं येलो द्यायचं आहे, बदकाला, बदकाला येलो द्यायचं सगळा. हे ह्या बदकाला कसं मी देऊ का, मी देऊ का, मी देऊ का पिल्ला? विरांश देतो. बघा आमचा विरांश आपापलं सामान कसं घेतो बघा. हां तिथं नाही सोनू, थांब ना, पहिला हे टाकायचं, ब्रश त्याच्यात टाकायचं, हां ह्याच्यात टाकायचं.
त्याचं सामान तो अजिबात विसरत नाही हा कुठे, खूप हुशार आहे. थांब मी टाकतो तो. विरांश बघा मला म्हणतो चल आजी घरी, चल आजी घरी. विरांश म्हणतो घरी चल आजी. त्याला घरी जायचं आहे, पण आता मावशी आल्यावर जाऊया. मावशींसाठी मी चहा बनवलाय. म्हणू त्याला जायचंय घरी. नीट झोपा नीट, मान वाकडी किती केले काकू, कसे झोपतात काय माहीत बाबा. चहा साखर टाकायचं आहे. हे पहा इकडे चहा साखर टाकलेला आहे. चहा बनवते मावशींपुरतंच एक कप. विरांश वाट बघतो, त्याला जायचंय घरी. सांडू नको म्हणू. हे पहा दुपारचे वाजले 3 आणि मी तयार झाले आहे. विरांश आहे गॅदरिंग. तर चला मी अशी तयार झालेली आहे आणि रसिकाकडे जाते आता. चहा कॉफी सगळं इकडचं आवरलेलं आहे. टिकली दिसतच नाही दिसते, अगदी बारीक टिकली आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप न करता. तुम्हाला मी दाखवेल जसं जमेल तसं मी दाखवेनच. विरांश आमचा कसा डान्स करतो काय कोणास ठाऊक, करतो का नाही ते प्रॉब्लेम आहे, करतो का नाही कोणास ठाऊक, बघूया आता विरांश डान्स करतो का नाही ते आता तिथं गेल्यानंतर समजेल. चला मी पाहते, दुसरी टिकली लावती आहे. चला आता निघते. मावशीनं सांगितलं, आता सासूबाईंना सांगते, त्यांना काय माहीत नाही आहे सासूबाईंना, आता सासूबाईंना सांगावं लागेल. चालले बघा. चला आता विरांशच्या घरी चालले, बघू विरांश केव्हाच उठलाय. त्याला आज 1 वाजता झोपवलं होतं विरांशला, रोजच्यापेक्षा 1 तास लवकर झोपवलं होतं. हे पहा इकडे विरांश तयार झाला आहे आणि विरांशचं फोटो सेशन चालू झालं आहे, फोटो काढणं. पण तो पोज ना व्यवस्थित देतच नव्हता, त्याला सांगावं लागलं. 1-2 मिनटंसुद्धा तो स्थिर राहू शकत नाही. बघा कसं उभारतोय, बळबळ उभा केला आणि त्याचे फोटो काढले. विरांशने कसं तयार झाले मग, विरांश माझा मस्त मस्त तयार झालाय. आता आम्ही निघा हळूहळू, तू पुढे बस ना, त्याला पुढे घे.
हा, बस. हा बसते मी, चल.
कुठे बसतोय बघ, किती छान दिसतात ते शूज.
चल.
त्याला शूज घातलेत नवीन,
हा, छान छान दिसतोय म्हणा.
हो रे, मी बसते पहिले. मला त्याला घेऊ तर ती बाटली ठेवते. इधर गाई.
लागलं ना हो दे सगळं
इथं बॉटल ठेवतो विरांश. नको, तू काही दाबू नको.
हे पण धर, हे पण धर मागे.
दे सगळे बॅग.
दाबायचं काहीच नाही.
त्याची बॉटल घेतली का?
इथंच पाणी संपवतो.
दाबायचं काहीच नाही विरांश.
मग ओ बसते.
हो हो.
अरे इथं ठेवलंय.
ए, सारखं पाणी नाही प्यायचं.
नको आता सारखं पाणी पिलं ना.
ठेवलंय बाळा पाणी.
शू होती मग.
ये इकडे मांडीवर ये. ये इकडे.
बाबा आता गरिबांचं
हो गरिबांचा फेकून देते डुकरासारखं फोन.
विरांश बघा कसे बसले पुढे, गळ्यात माळा घालून बसले विरांश. विठ्ठल विठ्ठल करणार येतो आता, माहिती का?
काय
तुला दमच निघत नाही.
अरे नाही, 3 वेळा क्लिक करून तिथंच येतंय 4 वेळा.
अरे मग ते कट करून कर, कारण ते मे बी हे झालं असेल मिसफंक्शन.
आलं का तुझं आता कुठे? हॉल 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 आला.
हॉल आला रे.
तुझा कार्यक्रम कुठे आहे तिथे?
ते हे खाणार का विराज तोपर्यंत?
हे बघा, इथं हॉल आहे हा, अण्णाभाऊ साठे
ते खाणार ते तोपर्यंत तिथलं ते हे द्यायचं का तोडून खायला?
पार्किंग.
ते नाही का पाण्यासारखं येते ते,
ताडगोळा.
पण ते परत मेकअप खराब होईल.
त्याला आता सध्या काहीच देऊच नको तायडा. चला, गाडी पार्क केली आणि ए, इथे लिफ्ट आहे का बघ. हां, प्रेक्षकगृहाकडे तेच म्हणलं एवढ्या
तुझ्यामुळे इकडं आलो, तिकडे जायचं.
हे पहा, अजून रांगोळी काढणं चालू आहे. आम्ही लवकर आलोय, फारच लवकर आलोय. हॉल आणि अजून तयारी चालू आहे. ह्यांनी 3 वाजता सगळी तयारी करून ठेवायला पाहिजे होती, हो की नाही? मग
त्याची झोप तरी झाली असती खरं. झोप.
आम्ही लवकर येऊन बसतो. <laughs> रसिका, काय करायचं, पहिलंच वर्ष, आपल्याला काय माहीत नाही ना, त्याच्यामुळे आम्ही बघा लवकर आलोत आणि काही इथं तयारी काहीच नाही अजून.
Drop your child at the backstage. Kindly request to all parents to drop your child at the backstage.
जा जावा जा वीरा.
Please do attention. Kindly request to all parents to drop backstage. Thank you.
अरे मम्मा मम्मा
<laughs> विरांशला सोडायला गेली रसिका.
4:30 झाले.
ॲन्युअल
बरोबर 4:30 झाले. पण चारच आहेत तिथं पण.
5 होतीलच चालू होईल, पण आता अर्धा तास आहे पोरांना. हे बघा, Annual day.
आम्ही इथे ना 3:45 वाजता आलेलो आहे, 4 वाजता कार्यक्रम आहे म्हणून. आणि आता वाजतात बघा 5 वाजता जवळजवळ पहिला परफॉर्मन्स चालू झाला. जवळजवळ 1.25 ते 1.5 तास आम्ही बसलेलो होतो.
Our school annual day. Education is not only about books, exam, it's about building confidence, creativity and character. Today our children will showcase all three through their wonderful performance. To begin this beautiful evening, let us first seek divine blessings. To start this auspicious program, we request our respected our director, Ms. Kriti Guzar ma'am, to kindly come forward on the stage for Saraswati Pujan and lamp lighting, along with honored family member, Miss Suchitra Mahadik ji. Ma'am, please come on the stage. May I request everyone to give a big round of applause as we invite our director, Miss Kriti ma'am, and a bright future for our children.
जास्तच ते हे झालं. गोडी तरी घालायला पाहिजे होतं, त्यांनी सांगितलं. इथे बघा गणपतीच्या गाण्याने सुरुवात झाली. पहिला परफॉर्मन्स चालू झाला आणि गणपतीचं गाणं होतं आणि कॉपीराईट येईल म्हणून मी व्हॉईस ओव्हर करते आहे. छानच होता परफॉर्मन्स. हे बघा इथं लहान मुलांचा डान्स चालू झाला आणि विरांचा डान्स हे या डान्सनंतर होता. हे गाणं इथं डान्स चालू झाला. हे पण म्हटलं कॉपीराईट येईल म्हणून हे पण गाणं मी स्किप केलेलं आहे, म्हणजे या गाण्याचा आवाज मी बंदच केलेला आहे. अशा प्रकारे छान छान लहान लहान मुलांचे नृत्य बघून ना छान वाटतं. रसिका म्हणते अगं आपल्याला मुलगा आहे नाही, मुलगी असती असती तर कसं बघ असं सजवता येतं, मुलींचं वेगळंच पडतं, मुलांना काय आपण ड्रेस वेगवेगळे घालू शकत नाही, असं मुलींना कसं आपण छान नटू शकतो. तर इतके छान छान लहान लहान मुली छान परफॉर्मन्स करत होत्या मस्त. आणि या परफॉर्मन्सनंतर आमच्या विरांशचा परफॉर्मन्स होता. विरांश मागे आहे आमचा, हे काय गळ्यात माळ असलेले. अरे देवा काय रडारडी बाबा,
Some of them are very
त्याला पुढे घ्यायला पाहिजे विरांशला नाही का.
energetic today, like they are cheering each other.
ते काय आहे Viransh दिसतोय बघ गळ्यात माळ.
Oh, he is saying, ए भारी डान्स करायचा आपल्याला, असं बोलतोय तो, असं मला इथपर्यंत आवाज येतोय. <laughs>
विरांश शेजारचा रडतोय बघ.
Yes. So let's align our kids once and then we will start the music.
हे बघा विरांश आमच्या गळ्यात माळ.
Just
ए ढकलतो बघ, ए ते पोरगं कोण आहे कोणा ते बघ ते बघ, ए ते ढकलतो तो.
okay.
हे पहा इकडे विरांशचा नाच चालू झाला. विरांशचा डान्सचं नाव होतं माऊली माऊली रूप तुझे. सगळं वारकरी लोकांचं गेटअप होतं. आणि विरांशला आम्हाला डान्समध्ये म्हणजे तो नाही नाचला तर चालेल, पण त्याला स्टेज डेअरिंग यायला पाहिजे म्हणून म्हणजे ती उत्सुकता होती की तो रडतो का शांत बसतो का काय करतो, कारण का बाकीची 2-4 मुलं तिथं रडत होती आणि आम्हाला ती एक भीती होती की विरांश स्टेजवर जातो का नाही पहिला. आणि पण विरांश इतका शांत होता, घाबरला नाही काही नाही आणि रडला पण नाही. त्यांनी छान म्हणजे त्याला जरी स्टेप्स काही एवढ्या जमल्या नाहीत तरीसुद्धा तो डान्समध्ये त्यांनी भाग घेतला आणि न रडता त्याला फक्त स्टेज डेअरिंग यावी म्हणून आम्ही त्याला डान्समध्ये त्याला भाग घेतलं. ते छान वाटलं आणि आम्हाला उत्सुकता होती विरांश कसा डान्स करतो काय, पण एकूण त्याचं परफॉर्मन्स बघितल्यानंतर जरा बरं वाटलं, हसू पण येत होतं.
हाऊस ऑफ व्हेज पण चांगलं आहे ना?
हा, चांगलं आहे हाऊस ऑफ व्हेज. हे पण चांगलं आहे.
जवळच आहे डीपी रोडला. ते कुठे आलं?
किचन काय ते किचन.
Veg kitchen. तिथं जाऊ. काय गाडी कुठली पण कुठली गाडी घेतली की आता ही गाडी ही हॉट व्हील्स.